आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील उमदी येथे नवीन एसटी आगाराची मागणी, आमदार गोपीचंद पडळकर यांची परिवहन मंत्र्यांकडे विशेष मागणी. जत तालुक्यातील जनतेच्या प्रवासी सोयीसाठी तसेच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या उत्पन्नवाढीच्या दृष्टीने महत्त्वाचे पाऊल उचलत आमदार गोपीचंद पडळकर यांनी उमदी येथे नवीन एसटी आगार सुरू करण्याची मागणी केली आहे. या मागणीसाठी त्यांनी विधान भवन मुंबई येथे परिवहन मंत्री माननीय प्रताप सरनाईक यांची भेट घेतली. यावेळी उद्योगमंत्री माननीय उदय सामंत हे देखील उपस्थित होते. जत हा सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका असून सुमारे 2.92 लाख लोकसंख्येचा परिसर आहे. सध्या जतमध्ये केवळ 60 बसगाड्यांचे एकच आगार कार्यरत असून तालुक्याच्या विस्तीर्ण क्षेत्रफळाच्या तुलनेत तो अत्यंत अपुरा ठरत आहे. तालुक्याच्या टोकावर असलेली अनेक गावे मुख्य केंद्रापासून 100 किलोमीटरपेक्षा अधिक अंतरावर आहेत. विशेषतः कर्नाटक सीमेलगतच्या भागात अजूनही एसटी सेवा पोहोचलेली नाही. त्यामुळे प्रवाशांना खाजगी वाहतुकीवर अवलंबून राहावे लागत असून हे वाहन प्रकार अनेकदा असुरक्षित आणि गैरसोयीचे ठरतात. या पार्श्वभूमीवर उमदी येथे प्रस्तावित मोठ्या एमआयडीसीमुळे भविष्यात रहदारीत लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. अशावेळी नव्या आगाराची स्थापना ही काळाची गरज आहे, असे आमदार पडळकर यांनी स्पष्ट केले. त्यांनी या मागणीस लोकहिताचे व दूरदृष्टीचे पाऊल मानत लवकरच सकारात्मक निर्णय घेण्याचे आवाहन परिवहन मंत्र्यांना केले. महत्त्वाचे म्हणजे या नवीन आगारामुळे केवळ प्रवाशांची सोय होणार नाही, तर एसटी महामंडळाच्या महसुलातही वाढ होणार असून ग्रामीण भागाच्या दळणवळणात आमूलाग्र सुधारणा होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.